तर अमरावती जिल्ह्यातील chandurbazar तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. madhan गावातील रस्त्याला नदीचं स्वरूप आलं. अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं घरातील जीवनावश्यक वस्तू आणि अन्नधान्याचं देखील मोठं नुकसान झालं. आपला जीव वाचवण्यासाठी गावातले लोक उंच घरावरील स्लॅबवर चढलेले आहेत. कपाशी, सोयाबीन, तूर पीक पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं शेतीचंही प्रचंड नुकसान झालंय. madhan गावात पाणी शिरल्यानं गावात एनडीआरएफची टीमही दाखल झालेली आहे. एनडीआरएफच्या टीमकडून बचाव कार्य सुरू आहे. तर आपण बघतोय घरांमध्ये कशा पद्धतीनं पावसाचं पाणी शिरलेलं आहे. जीव वाचवण्यासाठी नागरिक यावेळेस टॅरेसवर चढले होते. तर कपाशी, सोयाबीन, तूर या शेतीच्या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
अमरावती जिल्ह्यातील chandurbazar तालुक्यात आज दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि madhan गावामध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणात गावामध्ये पाणी शिरलं. सध्या मी या madhan गावामध्ये आहे. सध्या हा जो हे पाणी आहे गावातलं ओसरत चाललेलं आहे. मात्र अनेक घरांमध्ये हे पाणी शिरलेलं होतं आणि अनेक घरांची पडझड सुद्धा झालेली होती. एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक वस्तू होत्या त्या सुद्धा खराब झालेल्या होत्या, अन्नधान्य होतं ते सुद्धा पूर्ण या पावसाच्या पाण्यामध्ये भिजलेलं आहे. अनेकांचा जे संसार आहे तो आता उघड्यावर आलेला आहे. काय नेमकी मागणी आहे प्रशासनाकडे?
तर आम्ही शेतीत जाऊ नाही शकत. मागणी एवढीच आहे की या नाल्याला दोन्ही एकूण संरक्षण संरक्षक भिंत व्हावी आणि नाला सफाई करता गव्हर्नमेंटनी व्यवस्था करावी.
अ, तुमची काय मागणी आहे? आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे घराचं.
घराचं नुकसान भरपाई म्हणजे नाला बाइंडिंग हा महत्त्वाचा विषय आहे.
नाला बाइंडिंग व्हायला पाहिजे आणि पुलाची हाईट.
नाला बाइंडिंग महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यामुळं पाणी साऱ्या गावात फुटून राहिलं.
एकंदरीत बघितलं तर आता या ठिकाणी जो गावालगतचे जे नाले आहे त्याची, अ, डागडुजी करणे, दुरुस्त करणे व सोबतच गावातील पंचनामे करून त्या लोकांना नुकसान झालं आहे त्या लोकांना नुकसान भरपाई द्यावी अशीच मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. अमर घटा, Saam TV, Madhan, Amravati.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.